उद्धव ठाकरेंनी पेटवायची भाषा आता सोडून द्यावी. त्यांची तेवढी कुवत नाही, त्यांच्याकडे तशी माचीच नाही. कोण आहेत ते? त्यांच्याकडे पक्ष तरी आहे का आता? कुठल्या पक्षाचे आहेत ते उद्धव ठाकरे?
ये बड़ी अच्छी बात कही आप.
काय असे रोज येतात बारसूला कोणतरी बाहेरून व्हिजिटसाठी, तसा उद्धव ठाकरे आला, काय फरक पडतो? कोण आहेत कोण उद्धव ठाकरे? काय केलं कोकणासाठी? एकदा आम्हाला तुम्ही सांगा, तुम्ही ऑडिट तयार करा, कोकणासाठी उद्धव ठाकरेंनी काय केलं, कुठली इंडस्ट्री उभी केली?
अरे बाप रे, ये तो धोती खोल रहा है.
जो माणूस काही न करता जर कोकणात येतो आणि इथे डायलॉग मारतो, आम्ही कशाला, आम्ही काडीची किंमत देत नाही उद्धव ठाकरेंना. तुम्ही देत असाल, आम्ही नाही देत. केलं काय त्यांनी?
तुम्ही सिरियसली घेतच नाही.
आम्ही फाट्यावर मारतो, आता याच्यापेक्षा काय बोलू?
Once more, once more, once more.
तुम्ही सिरियसली घेतच नाही.
आम्ही फाट्यावर मारतो, आता याच्यापेक्षा काय बोलू?
तुम्ही सिरियसली घेतच नाही.
आम्ही फाट्यावर मारतो, आता याच्यापेक्षा काय बोलू?
तुम्ही सिरियसली घेतच नाही.
आम्ही फाट्यावर मारतो, आता याच्यापेक्षा काय बोलू?
अरे उद्धव.
आदेश दिलेला आहे, अंगावरती उठलेला हात जागेवर ठेवायचा नाही. अंगावरती उठलेला हात जागेवर ठेवायचा नाही. एक तर तू तरी राहशील ना तर मी तरी राहील. एक तर तू तरी राहशील ना तर मी तरी राहील.
माझे हातपाय हलत नव्हते, बोटं हलत नव्हती. सगळ्यात टेन्शन मला होतं की समजा कुठे काय डास चावला, मुंगी चावलं तर खाजवायचं कसं?
एक तर तू तरी राहशील ना तर मी तरी राहील.
कोण होतास तू, काय झालास तू, अरे वेड्या असा कसा वाया गेलास तू.
की मला नाही आबरू, मी कशाला घाबरू.
अरे उद्धव.
आपला प्रयत्न हाच आहे की व्हायरस कोणाकडे पोहोचायच्या आत आपण त्याच्याकडे पोहोचून त्याला सुरक्षित ठेवायचं.
तुमच्या मेंदूला नारो झालाय का?
क्या आपको लॉकडाउन चाहिए? लॉकडाउन चाहिए, हाँ या ना? अरे भाइयों और बहनों, आप जो कह रहे हैं, मेरी आवाज आप आप तक आ रही है, लेकिन आपकी आवाज नहीं आ रही है.
शेतकऱ्यांसाठी काही प्रमाणात वर्क फ्रॉम होम आपण करू शकतो का? शेतकऱ्यांसाठी काही प्रमाणात वर्क फ्रॉम होम आपण करू शकतो का?
अरे कहना क्या चाहते हो?
शेतकऱ्यांसाठी काही प्रमाणात वर्क फ्रॉम होम आपण करू शकतो का? की घरी बसून, म्हणजे जसं आता ठिबक सिंचन आलं, सिंचनाची पद्धत आली, तरी सिंचनाची जी पद्धत आहे ती जर का आपण या टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून शेतकऱ्याला त्याची जोडणी घरात करून दिली आणि बरोबर सूक्ष्म सिंचन असेल, आणखीन काय असेल, तर त्याला घरातनं ते ऑपरेट करता आलं पाहिजे.
क्या बात है सर, क्या बात है सर, क्या बात, ये बात है. अरे सर क्या बात है.
उबाठाच्या हास्य जत्रेचा आनंद तुम्ही सगळे घेतच आहात. ही हास्य जत्रा आणखी पुढे चालूच राहणार आहे, इतक्यातच संपणार नाहीये. मात्र ही हास्य जत्रा पुढे सुरू ठेवण्या अगोदर एक अत्यंत महत्वाची क्लिप आम्हाला तुम्हाला दाखवायची आहे, तेवढी प्लीज बघून घ्या.
रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम, जानकी रमणा सीताराम, जय जय राघव सीताराम, जानकी रमणा सीताराम, जय जय राघव सीताराम, रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम.
हे प्रभू श्रीरामांचं मूळ पवित्र राम भजन, ज्यामध्ये ईश्वर अल्लाचा कुठेही उल्लेख नाही, हे लक्ष्मणाचार्यांनी रचलेलं मूळ पवित्र राम भजन आहे. या पवित्र राम भजनाचा संपूर्ण व्हिडिओ हिंदू प्रपंच या युट्यूब चॅनलवर सादर करण्यात आलेला आहे, ज्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्या लिंकला क्लिक करा, प्रभू श्रीरामांचं मूळ पवित्र राम भजन स्वतः ऐका आणि आपल्या पुढच्या पिढीला सुद्धा हेच भजन शिकवा. चला आता पुन्हा उबाठाची हास्य जत्रा बघत आपला आनंद आणखी वाढवूया.
Thank you.
भाजपने एकनाथ शिंदेशिवाय शपथविधीची तयारी केली होती असा दावा संजय राऊतांनी केलेला आहे.
नाही, अहो कुणाचं नाव कुठे घेताय?
पक्की माहिती आहे.
चांगल्या पवित्र ठिकाणी मी आली आहे, कुठे गटाराचं नाव घेताय? Please thank you. अहो कुणाचं नाव कुठे घेताय?
पक्की माहिती आहे.
चांगल्या पवित्र ठिकाणी मी आली आहे, कुठे गटाराचं नाव घेताय? Please thank you.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
इकडं उद्धव ठाकरे बोंबा मारतायत की दही हंडी आम्ही साजरी करणारच. अरे कर की एकदा काय शंभर वेळा कर, फक्त सगळ्यातल्या तळातल्या थरात तू उभा राहा आणि शेंड्यावरच्या थराला तुझा पोरगा आदित्य ठाकरे उभा कर आणि खेळ काय दहीहंडी खेळायची. राजा बाळ ठाकरे, मग राजा उद्धव ठाकरे, मग राजा राज ठाकरे, मग शर्मिला ठाकरे, मग रश्मी ठाकरे, मग Aditya Thackeray, Thackeray sons and company.
आणि सांगावं लागेल उद्धव ठाकरे आणि त्यांच्या तमाम प्याद्यांना, मी महाराष्ट्राचा आणि महाराष्ट्र माझा म्हणणं सोडून द्या. महाराष्ट्राचा सातबारा काही तुमच्या नावावर नाही. उद्धवजी साहेब हातात शो साठी तलवार घेऊन चालत नसते, रणांगणात लढण्याचे हुनर सुद्धा असले पाहिजे.
वय झालेल्या बाळासाहेब ठाकरेंच्या हातात म्हणजे ऐंशी पंच्याऐंशी वर्षाच्या हात म्हातारीच्या हातात तलवार देऊन काय उपयोग होणार आहे? हात थरथर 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 करायला लागला आणि त्या हातात तलवार. आज तरणी बाण पोरं काय गोंड्या खेळायला गेली का गेली गेली काय गेली गोंड्या खेळायला लागली.
या क्षणी आम्ही इतकंच सांगू की तिन्ही पक्ष हे साधारण पंच्याऐंशी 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 दोनशे सत्तर जागांवर, दोनशे सत्तर जागांवर, दोनशे सत्तर जागांवर.
नाईन्टी मारल्याशिवाय बोलत नाही.
शाबाश बेटा, बहुत बढ़िया मुन्ना.
धावांनी वन बिलियन किती दहा कोटी म्हणजे. अहो मी उच्च शिक्षित आहे. बारा कोटी लोकांचा हा देश आहे. अहो मी उच्च शिक्षित आहे. मराठीत काय किती झालं? एकशे चाळीस कोटी.
पंधराशे दिल्यानंतर मुख्यमंत्री गावोगावी जातात, महिलांना समोर बसवतात आणि विचारतात, मिळाले पैसे, मिळाले पैसे, मिळाले पैसे, आले आले आले.
बेटा तुमसे ना हो पाएगा, हमें तुम्हारे लक्षण बिल्कुल ठीक नहीं लग रहा है, तुमसे ना हो पाएगा.
आदित्य ठाकरे असं सुद्धा म्हणाले, काय म्हणाले? संपलेल्या पक्षांवर मी बोलत नाही.
महाराष्ट्राच्या जमिनी विकतायत, हे मिंदे सरकार आहे. माझ्याशी लग्न करा, मी बत्तीस वर्षाचा तरुण आहे. हे घटनाबाई सरकार आहे. माझ्याशी लग्न करा, मी बत्तीस वर्षाचा तरुण आहे. हे घटनाबाई सरकार आहे.
इकडे बघा, कट्टर सेनेचा माणूस आहे म्हणून मी त्या माणसाशी.
कुठल्या सेनेचं? कुठल्या सेनेचे? EKNATH SHINDE साहेबाचे की उद्धव ठाकरे साहेबाचे?
उद्धव ठाकरे साहेब. mumbai ला जातो आम्ही मिटिंगला सुद्धा mumbai ला जातो.
मग तिकडे मग सावंत साहेब कशी भारी म्हणता तुम्ही?
ती नाही म्हणजे इकडे बघा, शिवसेनेचा माणूस उद्धव ठाकरे, त्यांच्या मुलाचं काय नाव आहे?
हा आदित्य
गजब बेइज्जती है.
ठाकरे.
आदित्य ठाकरे. आणि उद्धव ठाकरे बाबाचं नाव काय?
कट्टर. कट्टर शिवसैनिक आहेत तुम्ही.
हा.
आणि त्यांच्या वडिलाचं नाव माहित नाही, त्यांच्या मुलाचं बी नाव माहित नाही तुम्हाला.
पंचवीस वर्ष तुम्ही सगळ्यांनी मला साथ दिली.
दादा, सगळ्यांना तुमचं आकर्षण आहे.
तू नको साथ देतो ग बस.
लाडक्या बिडक्या योजना आणायचा प्रयत्न केला आणि बहिणीला पंधराशे रुपये द्यायची भाषा करतोय इकडे. येड्यात करता होय आम्हाला तुम्ही.
अरे बहन जी रहन दीजिए ना, कब तक अपनी अरेंज मैरिज का बदला अपने बच्चों पे निकालती रहोगी?
लाडकी बहीण आम्हाला महिना पंधराशे रुपये मिळायला लागले. ते पंधराशे रुपये हे पैसे आमच्या कष्टाचे पैसे आहेत. लाडक्या बहिणींनी पंधराशे रुपये कचकावून घेतले पाहिजे.
तेरा बाप यहाँ छोड़कर गया था कि तेरी माँ?
तो जब आप उनको गद्दार कहते हैं तो मैं मेरा सवाल ये है कि जब दो हज़ार उन्नीस में आप लोगों ने ये अलायंस तोड़ी BJP के साथ, तब आपने गद्दारी नहीं करी?
आपको आपको गद्दारी का नहीं नहीं मेरे एक मिनट मेघा जी, एक मिनट, आप
पच्चीस साल की रिलेशनशिप के साथ? हाँ,
ये फंस गया।
को फर्क जानते हो
नहीं।
गद्दारी और अलायंसेस में क्या होते हैं? अलायंसेस यानी हम हमारी पार्टी चलाते हैं, भाजपा हमारी पार्टी नहीं चलाती।
आप साथ में लड़े थे आदित्य, और उसने छोड़ दी चीफ मिनिस्टर की कुर्सी के लिए, मानेंगे?
नहीं नहीं नहीं, एक मिनट, तो नहीं नहीं नहीं, एक मिनट, तो दो हज़ार उन्नीस में जब हम लोकसभा साथ में लड़े थे तो तभी भी अग्रीमेंट पब्लिक में हुआ था कि हाफ एंड हाफ लड़ेंगे विधानसभा।
ये तो अग्रीमेंट, ये तो भाजपा कभी मानती नहीं, आप कहते हैं।
भाजपा नहीं नहीं नहीं, देखिए देखिए
हाँ हाँ, कहिए कहिए।
मैं मेरी बात कहना चाहता हूँ, अगर विश्वासार्हता पे अगर किसी का पोल लेना हो तो भाजपा के सारे नेतागण खड़े कीजिए और उद्धव जी एक, एक तरफ खड़े कीजिए, जनता का पोल लीजिए.
हाँ।
लोकसभेमध्ये उबाठा गटाला जे मतदान झालं त्यामुळे कोमटरावांना असं वाटायला लागलं की आपल्याला हिंदू मतांची अजिबातच गरज नाही आणि तसं त्यांनी बोलून देखील दाखवलेलं होतं. यांना शेंडी जानव्याचं हिंदुत्व मान्य नाही, यांना मंदिरामध्ये घंटा वाजवणारा हिंदू माहित नाही, तो यांना चालत नाही, यांना अमुक हिंदुत्व नकोय, यांना तमुक हिंदुत्व नकोय, असं करत करत उबाठा गटाने म्हणजेच कोमटरावांनी स्वतःच आपला पक्ष बुडीत खात्यामध्ये घातलेला आहे. आणि आता जेव्हा विधानसभेमध्ये त्यांची धुळदाण झाली त्यानंतर त्यांना असं वाटायला लागलं की नाही नाही, हिंदू मतांची आपल्याला गरज आहे आणि आता पुन्हा एकदा त्यांनी हिंदुत्वाचा मुद्दा वर काढत हिंदूंना साद घालण्याचा प्रयत्न सुरू केलेला आहे, ज्यावर एक सविस्तर आणि मार्मिक असा व्हिडिओ लवकरच आम्ही सादर करणार आहोत. तो व्हिडिओ सुद्धा अवश्य बघा. उबाठाची आजची हास्य जत्रा तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. अजून जर MAHA PRAPANCH या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. सोबतच केवळ एकोणनव्वद रुपये असलेली MAHA PRAPANCH या युट्यूब चॅनलची मेंबरशिप सुद्धा घ्या. प्रभू श्रीरामांचं मूळ पवित्र राम भजनच गा, पुढच्या पिढीला सुद्धा तेच शिकवा. पूर्ण भजनाच्या व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, लिंकला क्लिक करा आणि प्रभू श्रीरामांचं मूळ पवित्र राम भजनच ऐका. सोबतच हिंदू प्रपंच या युट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून ठेवा. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघतोय, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, BHARAT माता की जय, जय श्रीराम.